नेमकं तुम्हाला काय म्हणायचं होतं मी तीन चार ता चॅनलला आणि वर्तमानपत्राला स्पष्टपणानं सांगितलं प्रश्न मला विचारला प्रश्न मला चॅनल विचारला विचारला की अजित पवार तुमच्या सोबत आल्यानं तुमचं नुकसान झालं का अशा प्रकारचा प्रश्न विचारल्यावर मी त्यांना उत्तर असं दिलं की अजित पवार आमच्या सोबत आल्याना आमचं नुकसान नाही झालं पण दोन हजार एकोणीसला ज्या काही विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी शिवसेना एकत्र लढली आणि जनादेश दिला लोकांनी आम्हाला की तुम्ही पुन्हा एकदा सरकार बनवा आणि बहुमत दिले लोकांनी पण सरकार बनवण्याच्या अगोदर निकालाच्या दिवशी दुपारी दो दोन तीनच्या दरम्यान उद्धव ठाकरेंनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यांच्या मनामध्ये काहीतरी किंतू परंतु आला आणि त्यांनी सांगितलं की मला काही भारतीय जनता पार्टीबरोबरच गेलं पाहिजे असं काही नाही आम्हाला सारे पर्याय खुले आहे ज्या सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंनी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या विरुद्ध राजकारण केलं त्यांच्या विचाराशी कधीही सहमत होऊ शकले नाही त्या बाळासाहेब ठाकरेंनी कधीही काँग्रेसची युती केली नाही काँग्रेसची युती करू सूचना असताना सुद्धा सत्तेच्या लालची पोटी उद्धवजी ठाकरे साहेब हे काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत गेले आणि त्यामुळं आमचं सरकार बनू शकलं आणि ही आमची हे आमचं नुकसान झालं आमच्यासोबत दादा आल्यानं नुकसान नाही झालं तर त्यांनी वेळीच संघाशी संगत केली धोका दिला आम्हाला आणि तिकडं गेल्यामुळं आमचं नुकसान झालं असं मला <coughs>